कुडाळ्यातून पणजी येथे जाणाऱ्या एसटी बसला इन्सुली गाठीत अपघात झालाय गाडीचे अचानक ब्रेक फेल झाल्याने चालकाने प्रसंगवदान राखून गाडी डोंगराच्या दिशेने उंच भागात वळवली त्यामुळे मोठा अनर्थ टळला या अपघातात गाडीतील प्रवाशांना मोठ्या प्रमाणात दुखापत झाली आहे जखमींना सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे त्यात काही महिलांसह लहान मुलांचाही समावेश आहे दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास हा अपघात झाला अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली तसेच ग्रामस्थांनीही घटना धाव घेत मदत कार्यात सहभाग घेतला या अपघातात पस्तीस प्रवासी जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी येथे दाखल करण्यात आले आहे अनेक प्रवाशांच्या हाताला डोक्याला पायाला अशी दुखापत झाली आहे मात्र कोणीही गंभीर जखमी असल्याची माहिती उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्याने दिली आहे एसटी चालकाच्या छातीला चा तर चा डोक्याला दुखापत झाली आहे या माहिती मिळतात सावंतवाडीचे प्रांताधिकारी हेमंत निकम यांनी उपजिल्हा रुग्णालयात तात्काळ भेट देत जखमींची विचारपूस केली तसेच वाहकाकडून घटनेची माहिती घेतली उपजिल्हा रुग्णालय येथे जखमींना मदत कार्यात सामाजिक बांधिलकी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता सावध केला सगळ्या प्रवाशांना आम्ही सावध केलं प्रवाशी जो प्रवासी अलर्ट झाले आणि प्रवासी होते होते